नाशिक मध्ये उद्या भव्य संविधान हक्क परिषद आनंदराज आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि मुंबईच्या इंदू येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारकाचे प्रणेते आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या तेरा सप्टेंबर रोजी नाशिकच्या कालिदास कलामंदिर येथे भव्य संविधान हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे ही परिषद रिपब्लिकन सेनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष अविनाश शिंदे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आली असून परिषदेत नाशिक जिल्ह्यासह राज्यभरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत या कार्यक्रमाबाबत अधिक माहिती देताना जिल्हा अध्यक्ष तथा परिषदेचे अविनाश शिंदे आणि नाशिक महानगरप्रमुख सुनील साळवे यांनी सर्व नाशिककरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले या संविधान हक्क परिषदेच्या निमित्ताने अनेक मान्यवर नेते सहभागी होणार आहेत यामध्ये ॲडवोकेट अमन आंबेडकर राष्ट्रीय सरचिटणीस संजीव बौद्धानकर महाराष्ट्र सचिव विनोद काळे यांच्यासह असंख्य मान्यवरांची उपस्थिती अपेक्षित आहे या परिषदेच्या माध्यमातून सामाजिक राजकीय आणि संवैधानिक हक्कांवर चर्चा होणार असून जनजागृतीचा नवा संदेश नाशिककरांना मिळणार आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागून नाशिक संविधान अभियान संविधान हक्क परिषदेचं आयोजन केले आहे आपण जर बघितलं तर कळत न कळत या सरकारकडून संविधानावर धाव आला घालण्यात येत आहे छोट्या मोठ्या माध्यमातून संविधानाच्या कलमांमध्ये छेद करण्यात येत आहे त्यासाठी रिपब्लिकन सेनेचे सरसेना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि हिंदू लिंगचे प्रनेते शिवशक्तीचे प्रनेते आंबेडकर साहेब येत प्रथमच नाशिक येथे येत आहेत आपल्याला संविधान आणि संविधानाच्या हक्क आणि संविधान वाचवण्यासाठी आपल्यासोबत एकजूट करून उभे राहण्यासाठी आनंदराज आंबेडकर साहेब हे नाशिकमध्ये येत आहेत उद्या बारा वाजता कला कला कलामंदिर या ठिकाणी संविधान अभियान संविधान हक्क परिषदेचे आयोजन केले आहे तरी मी तमाम नाशिककारांना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांना ऐकण्यासाठी अनुपस्थित आहोत आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पाहू शकलो नाही पण त्यांचे नातू आपल्या भेटीसाठी नाशिकमध्ये येत आहेत तरी आपण लाखोच्या संख्येने हजाराच्या संख्येने उपस्थित राहाल अशी आव्हान आणि विनंती करतो आमचं उद्या दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब आपल्या भेटीसाठी नाशिकमध्ये येत आहेत त्यांचं दरवारीवरती महानगर प्रमुख या नातेने सुनील अशोक सावे हे स्वतः मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही महानगराच्या सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात दरवारी या ठिकाणी त्यांचं स्वागत करणार आहे त्यानंतर ते आपल्या ज्या ठिकाणी सभा आहेत अब्कबट संविधान सभा ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पोचतील त्या ठिकाणी सर्व बांधवांनी सर्व नाशिककारांनी सर्व संविधानप्रेमींनी बहुसंख्य संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी सर्वांना मान्य करतो या पदाच्या अनुषंगाने सर्वांना मी विनंती करतो सर्वांना जय भी जय संविधान अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा